मी गेलो तिकडे देणार आहे आपण.
एवढंस आहे एवढंस ते कवाच पिकत नाही त्याला, एवढं बोर लागत पिकायला. आता हे कलर फुगणार नाही.
आपण लहानपणी होय नाव ना
ते ॲपल बोरासारखं नाहीच काम.
कोणतं
ॲपल बोर उगं पंचायत लागते तर.
काश्मीरी ॲपल आहे.
हा हा, काश्मीरी ॲपल.
काश्मीरी ॲपल ही तू बघ आता मुरले खाई खाऊन बघितलं ना सफरचंद लागते.
नाही, लय भारी आहे.
सध्या नाही गोडी आणि काय पन्नास टक्के गोडी कमी, पन्नास टक्के गोडी कमी असं झाला.
पोरग माय पोरग खाते अर्धा किलो बोर आहे खाडा खाडा
गोडी आहे ना गोडी, गोडी खरी माल चालू झाली ती गारा सुटल्या, गारा सुटल्या गोडी ती, गारा नाही सुटल्या.
माल चालू झाला पाहिजे.
आमच्या इकडचे सगळे बाजार करता ना तुम्ही? आलमवाडी, देवळाली, गाठापिंपरी आहे ना?
कॅरेटवर बी देते ती डायरेक्ट देते.
हे नॉर्मल मध्ये हे आता फुगायला लागलेत
हा
हम्म हम्म.
आणि हे पाच लाईन आहेत ना इकडं,
आता हे आहे का आता बघ पाहतो हे आता पोसायला लागलं समोर.
तसं झाल्याशिवाय मालच पिकत नाही ना, फुगत.
हा हा.
तो तळीकर चला ना.
आपण फुगले एकदा विवाह.
हा परत ये एकदा.
आता का नाही मला माहीत झालंय.
एक पंधरा दिवस
हम्म.
तुला तर घर माहीत झालं ना आता कुठं काही.
मी याच्या आधी सहा वर्षापूर्वी आलतो वरून, डाबऱ्या तळ्यातून.
हा एकूण आता येत आहे ना पूल तुटला
तिकडून पता
हम्म.
होता असं ना त्या टेलर ना आम्ही आलतो हावरी यायला घरी कार आहे हावरी त्याच्यानंतर नाही आलो घरी.
रस्ता आता नाही. हा हा आवडे आवडे. ह्याच्यात बी तुला आणि जर फांदी बिंदी मोकळी केली ना इतकाच माल दिसतो, नुसताच माल दिसतो तुम्हाला.
हा,
नुसतं मालच आहे भाऊ.
चालतंय. फांद्या का मोकळ्या करणार तुम्ही तरी एक आठ
करतो ना आता.
अरे फळ
दिवसामध्ये?
हा
तोडल्याच नंतर फांद्या कट करावं लागते त्याला.
मी येईन परत मग.
पिकलं मीच फोन करेन तुला.
हा.
ते पिकलं पूर्ण तेव्हा याटीच करावं लागते त्याला. आधी फांदे थोडी कट करावं लागते.
हम्म, बरं. हे पिकायला लागलो कलर लय भारी बदलवतो या, एकदम सफरचंदावानीच कलर.
बदल ना आता, हे आता गार सुटलं ना आता कलर बदलायला चालू.
चमकत ती
हम्म हम्म.
चमकत असते पापे ती.
त्याच्यातून ही जी जाती का ही गोल, ही गोल महिनाभर लेट पिकत येईल, ती आधी पिकत.
हा हा हा
हे लय मोठं होतं
पोसत असते ती.
असं असं
पाच सहा बोर टाकले का ते पावसाळ भरते.
हा हा हा.
सहा बोर पावसाळ्यात पाच सहा बोर लय
लिंबवाने लिंबवाने.
लिंबू.
लिंबावर ती बघ खाऊन बघ. हे माल आहे का याच्यापेक्षा जबर होते.
हा.
खाऊन बघ हे
पुन्हा आहे ना त्याला असं सफरचंदावाने कलर पण येतो,
हम्म
ॲपल आहे.
हे असा कलर पण येतो.
हा इकडे बघ. हो त्याला इकडे, हा इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
पण हे पन्नास टक्केच फळ आहे, हे असं एवढं फळ होतं.
हा रे का पाडल्या सफरचंद उभे रे का.
हम्म हम्म. हा.
हा हो गोल्डन झाला. हा डायरेक्ट येतो घेऊन जातो. हो कसं रे
सत्तर सत्तर ऐंशी ग्रॅम पर्यंत जातं. हे ॲपलचंच आहे, हायब्रिडच ॲपलच
ॲपल ठीक आहे गावरान बोर आहे ते.
गावरान नाही रे.
क्वालिटी.
पप्पा काय करतात? माझ विकाला.
हा, नादच करत नाही.
हे बघ खाऊन.
बापे हे खाऊन बघ. हे ॲपल ते नाही खाऊ तू, ती फेकून दे खाली आणि ती खाऊन बघ. भार लागत.
हम्म.
आता शिकलं नाही हे झाड आहे ना, हे हे फुगलं आता शिकलं.
अहो इकडं समोर बघा, तुमचं हे सामान चमकाव, तुमचं काय असेल ते कृषीचा काय उद्योग तिकडे टाकून चला. हे आता
एकदा हे माल फुगला का मग सगळाच लाल होतो, पण हे लाल व्हायची कसर आहे आणि फुगायचीच कसर आहे.
लाल नाही भारी आहे.
कधी आलो होतो?
एकदा याला नाही असं हे असं असं व्हायला लागलं का मग चालू होतं लाल व्हायला.
त्यांना झाले ते माहीत असं झाले ते त्यांना माहीत असं.
याला बी पंधरा दिवस टाइम आहे. मग आता हे जे सुरू झालंय ना, आता सगळीकडे सुरू होणार हळूहळू.
हा, हे माल तुटायला पंधरा दिवस टाइम अजून.
हा, याला पंधरा दिवस टाइम लागेल.
तू बघ ना मग आता फळ किती याला, फळ
लय माल खतरनाक आहे पण. हा,
ये ना पुढे ये.
किती
ये बघ.
टाकलं तर किती लय नाही
त्याच्यातून ही जात वेगळी, ही जात वेगळी. हा, हे वेगळं, हे बालसुंदरीचं आणि हे मिशन वेगळं.
हे वेगळं आणि हे वेगळं आहे. हम्म.
तिचं जम करणं
कच्चच आहे अजून, तरी पण लय गोड लागतंय. हा,
मग अरे तिथं दुकानात असतं यांच्याकडे, तिला ठेवतेत ना तिथं दोन बॅग कॅरेट एक माणसं का येरभर कॅरेट, एक कॅरेट देते टाइमपास पोरं घेत. ती बघ खाऊ चल.
सगळे डाळिंब डाळिंब करते तर असं काहीतरी केलं पाहिजे ना.
डाळिंब आता काय शे भारी उलट.
हा, तेच ना मग.
अरे फळ किती त्याला बघ, एका झाडाला दोन तीन कॅरेट बसत तिथं.
लई
माल मस्त नाही का
मग येईल ती डेंग्या लावावं लागते त्याला ला.
तोडायचं काय एवढं अवघड नाही वाटत,
तोडायचं आवड नसते पण लय सोपं.
सोपं आहे की नाही?
त्याला काय नुसतं असं खाली तोडायची मांडायचं ना तिरकं हा पाकल्याला माल काढायचं, मोठा मोठा काढायचं.
पकलेलं पकलेलं माल काढायचा.
बरं
लय गोड आहे.
क्वालिटी माल क्वालिटी आम्ही खाऊ खाऊ कटाळलो. गेलं तर आलं का हाताने.
मला म्हणजे काय होतं, एकदा चालू केलं ना,
हम्म, आता याचा माल व्यवस्थित दाखवतो.
हा
इकडेकडून चालू केलं तर जवळजवळ दोन चार कॅरेट एका एका लाईनीने निघत. पण सध्या काय आहे, आणि फुगायचं
चिकून नेमका सूर्य चमकत आहे.
असं काय सावली
तिसरा बारा नेमका व्हिडिओ चालत नाही.
हम्म.
लय बाबा आता नाही तर माहिती तिसरा पाच सगळं आली ओरडत बसून द्वारकांत क्लिअर वाटते. माझी नाही टाकतो पोरचे कृष्ण लवकर जातो.
हम्म.
तू काय म्हणे पापी जाती संतो.
हे झालं का लाईव्ह जाऊ फक्त दहा मिनिटं.
मला परत संध्याकाळी आय घालावं लागेल जे
हे दोन तीन दिवस हे करून काढून घ्यायचे गवतानी मोकारा दिसायला लागले,
आता
हम्म.
नाही तर एकदम स्वच्छ होत असतो एकदम खाली काळा होणार.
अशा फांद्या बिंद्या कमी करायच्यात, माल दिसाय, माल उघडा व्हायला पाहिजे.
हा काय माल उघडा होतो.
फांद्या काम कमी केल्या, डायरेक्ट ऊन पडलं काही फरक पडत नाही.
मग अं, लाल व्हायला चालू होतं ना.
काय नाही होणार त्याला. असं करतो.
हा, फास्ट पिकत असेल उलट.
हम्म.
फळ किती बाप्या बघ ना समोर किती.
फळ म्हणजे आता हे पिकल्याशिवाय दिसत नाही.
लईच
हो,
हिरव्या व्यवस्थित पाल्यात.
नाही, फळ खतरनाक आहे भाऊ,
देवगोर आहे नुसता फळांचा.
हा.
एकदम खतरनाक.
आता कसं फांद्या मोडा इथून पुढं.
मग
आवाज नाही ना?
हम्म.
वाहन खाली ते कप्पा कप्पा
म्हणजे उत्पन्न कोंबडीसारखंच भरपूर.
हो हा.
हम्म.
वरती गळ.
चार वाजले का बघतोय मी, आपल्याला चार वाजता लाईव्ह जायचंय.
ए बाबा, मला तिकडे सोडून चार वाजता ते लाडे कोणाचे दिन परत गेले ते माणसाला आवाज येईन परत.
लईच बघायला घेऊ.
हे काय असे मोकळ्या फांद्या आहेत ना, हे सगळ्या कट करून टाकायचं मला. पण आता हे सध्या थोडंसं कुठलं म्हणजे कामं चालू नाही.
हा हा, मोकळ्या फांद्या तोडल्या म्हणजे
हा, हे सगळं फांद्या बिंद्या एक्स्ट्रा फांद्या आहेत ना, सगळ्या काढून टाकायचं.
ही इकडेच बळ चाललंय ते झाडाचं.
हम्म, नाही बळ काय नाही, बळ कुठं जाणार आहे.
रिअल असते ती.
हम्म, बळच
आता एकूण डेंगी लावली का बांबू एकूण
हा
नाही बांधलेलं आहे ना.
बांधलेलं आहे ना बांबूला एकटे.
हा, ते ते
हा,
हा, हे काय बांबूला.
तंगुलसाने सगळं आतल्या आत उभी झालं, नाही झाडं टेकले असते खाली आतापर्यंत, झोपले असते.
एकटेच बांधलेलं आहे मग, नाही तर रिअल असते.
आणि दरवर्षी याला बुडातून कापावं लागतं का?
हा, टोटल.
म्हणजे फळ गेलं की लगे बुडातून कट करायचे?
खाल्ला खाल्ला हाणावं लागते बापे ते.
हा, हे काय त्याला शिपला मारलं.
तळेकर साहेब, खाल्ला हाणावं
हे बघ, किती शिपला मारलेला आहे बघ. ओके,
खाला मार
हा.
आहे का?
हम्म हम्म.
फुट्याचं बी बरं का खालून दोघातून.
तर तिथे शिपला मारला,
त्याला कोमार येत असतो लगेच.
शिपला मारलं म्हणजे
कट केलेलं आहे ना तिथून.
कट केलं ना
कट केलेलं म्हणतात का?
हम्म, हा,
आता
हे उगत ते कट केलं त्या शेंडा ते.
आता परत तिथूनच कट करायचं का?
ते तोंड दिसतंय का ते? हा, ते खोड कट केलेलं आहे त्याचं.
हा, ते परत उगत असते फारेसातला झाड आणि तळ्यात.
पुन्हा दोन तीन दोन तीन फाट्या राखवायच्या आणि चालून द्यायचं.
हा मग हा दोन पटे
फक्त त्याला किती येतात? त्याला चांगले पाच येतात, याला तीनच येतात.
हा
असं असं
आपण हिशोबाने ठेवलेलं आहे.
हा हा
अनुभव आला ना तुम्हाला.
आणि जुनं खोड दिसत नाही, नवच दिसत सगळं.
नऊच आहे ना. खाल्लं
हा.
हा
कोण बघितलंय? हा, याला सुद्धा खाल्लं थोडे इकडे बघा पाच सहा
हा हा.
हम्म, आहेत ना.
फांद्या.
पहिलं मनगटावाने खोड होतं एक वर्षाचं, आता मनगटावाने पाच पाच झाली.
हा, एवढं
आता किती वर्षाचा बाग झाला ह्यो सगळा?
ते दुसऱ्या वर्षाला आहे.
फक्त?
पलीकडे झाड आहेत का ते तिसऱ्या वर्षाला आहे.
हा हा हा.
चल बरं बाप्या, चल तुला पाय पडू आता.
वर्ष दुसरं, फळ दुसरं.
आमचे फळ वेगळीच निघत त्यांच्याकडे.
हम्म.
ते सैद आली मला बोंबलून आता डन करतस.
हे आहे का मोठं खायला की?
हो, की इथं फुगलेलं आहे. हे असं होतं, मग आठ दिवस टिकत आणि मग ते माल पिकत चालू होतं.
हे भारी
हे आठ दिवस टिकतं का अजून?
हा, याच्या पुढे जातो आठ दिवस.
म्हणतो कवर राहते ती.
कलर नाही त्याला, पिकायला आलेला कलर नाही.
मी गेलो तिकडे देणार आहे.
एवढंस एवढंस ते कवाच पिकत नाही, त्याला एवढं भर लागत पिकायला.
आता
आता हे त्याला पिकणार नाही.
आपण लहानपणी होय नाव ना
ते ऍपल बोरासारखं नाहीच काम.
कोणतं
ऍपल बोर उगं पंचायत लागते तर.
काश्मीरी ॲपल आहे.
हा हा, काश्मीरी ऍपल.
काश्मीरी ॲपल ही तू बघ आता मुरले काही खाऊन बघितलं ना सफरचंद लागते.
नाही, लय भारी आहे.
सध्या नाही गोडी आणि काय पन्नास टक्के गोडी कमी, पन्नास टक्के गोडी कमी आहे असं गेला.
पोरग माय पोरग खाते अर्धा किलो बोर आहे. खाडा खाडा
गोडी आहे ना गोडी, गोडी खरी माल चालू झालेली ती गारा सुटल्या, गारा सुटल्या गोडी ती, गारा नाही सुटल्या.
माल चालू झाला पाहिजे.
आमच्या इकडचे सगळे बाजार करता ना तुम्ही?
मी जात
आलमवाडी, देवळाली, गाठापिंपरी आहे ना?
कॅरेटवर बी देते ती डायरेक्ट बी हा
हे नॉर्मल मध्ये हे आता फुगायला लागले आणि हे पाच लाईन आहेत ना
हम्म हम्म.
आता हे का आता बघ बघ हे आता पोसायला लागतो समोर.
इकडं, तसं झाल्याशिवाय मालच पिकत नाही ना, फुगत.
हा हा.
तो तळी कर चला ना.
आपण फुगले एकदा विवाह.
हा परत ये एकदा.
आता का नाही मला माहीत झालंय.
एक पंधरा दिवस
हम्म.
तुला तर घर माहीत झालं ना आता कुठं काही.
मी याच्या आधी सहा वर्षापूर्वी आलतो वरून, डाबऱ्या तळ्यातून.
हा एकूण आता येत आहे ना पूल तुटला
तिकडून पता
हम्म.
होता असताना त्या टेलर नाही आम्ही आलतो हावरी यायला घरी कार आहे आणि हावरी त्याच्यानंतर नाही आलो.
रस्ता आता नाही. हा हा आवडे आवडे. ह्याच्यात बी तुला आणि जर फांदी बिंदी मोकळी केली ना इतकाच माल दिसतो, नुसताच माल दिसतो तुम्हाला.
हा,
नुसतं मालच आहे फक्त.
चालतंय. फांद्या का मोकळ्या करणार तुम्ही तरी एक आठ
करतो ना आता.
अरे फळ
दिवसामध्ये?
हा
तोडल्याच नंतर फांद्या कट करावं लागते त्याला.
मी येईन परत मग.
पिकलं मीच फोन करेन तुला.
हा.
ते पिकलं पूर्ण तर व्हरायटीच करावं लागते त्याला. आधी फांदे थोडी कट करावं लागते.
हम्म, बर. हे पिकायला लागलो कलर लय भारी बदलवतो या, एकदम सफरचंदावानीच कलर.
बदल ना आता, हे आता गार सुटलं ना आता कलर बदलायला चालू होतो.
हम्म हम्म.
चमकत असते पाकिट.
त्याच्यातून ही जी जाते का ही गोल, ही गोल महिनाभर लेट पिकत येईल, ती आधी पिकत, हे लय मोठं होतं.
हा हा हा
पोसत असते ती.
असं असं
पाच सहा बोर टाकले का की पावशेर भरते सहा बोर.
हा हा हा.
पावशेरात पाच सहा बोर
लिंबावाने लिंबावाने.
लिंबू.
लिंबावून होते. ती बघ खाऊन बघ. हे माल आहे का याच्यापेक्षा डबल होते.
हा
खाऊन बघ हे.
पुन्हा आहे ना त्याला असा सफरचंदावाने कलर पण येतो,
हा.
ॲपल आहे.
हे असा कलर पण येतो, पण हे पन्नास टक्केच फळ आहे, हे असं एवढं फळ होतं.
हा का इकडे बघ. हो त्याला इकडे हा इकडे बघ इकडे बघ इकडे बघ. हा रे का पाड्याक सफरचंद उभे रे का.
हम्म हम्म. हा.
हा हो गर्डन त्याला. हा डायरेक्ट येतो दोन जातो. हो का रे
सत्तर सत्तर ऐंशी ग्रॅम पर्यंत जाते. हे ॲपलचंच आहे, ॲपलच
ॲपल आहे. ते काय गावरान बोर आहे ते.
गावरान नाही रे.
क्वालिटी.